लडाख या केंद्रशासित प्रदेशात पाच नवे जिल्हे स्थापन करण्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा निर्णय सुशासन आणि समृद्धीच्या दिशेनं उचललेलं पाऊल असल्याचं सांगत या निर्णयाची पंतप्रधानांकडून प्रशंसा. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी भाजपाची पंधरा उमेदवारांची यादी जाहीर. महाराष्ट्राची मातृशक्ती देशाला प्रेरणादायी असल्याचं सांगत तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवण्यात महिलांचं योगदान महत्त्वाचं ठरणार, पंतप्रधान मोदी यांचं लखपती दिदी सन्मान कार्यक्रमात गौरवोद्गार. महिलांचं सामर्थ्य वाढवत असतानाच त्यांच्या सुरक्षेसाठीही आम्ही कटिबद्ध. महिलांसंबंधित प्रत्येक अपराध अक्षम्य असून कोणत्याही गुन्हेगाराची गय करणार नाही, पंतप्रधानांची ग्वाही. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनाही केंद्राप्रमाणे सुधारित राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू. शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देण्यासाठी योजनेच्या व्याप्तीत वाढ. सहकारी साखर कारखान्यांना शासन हमीवरील कर्ज परतफेडीसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी टाकण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. बदलापूर अत्याचार प्रकरणात महिला आणि बालकल्याण विभागानं तयार केलेला अहवाल शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांच्याकडे सुपूर्द. बदलापूर अत्याचार प्रकरणात आरोपी अक्षय शिंदे याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. भगवान श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी मथुरा वृंदावनसह देशभरातल्या मंदिरांमध्ये लगबग. आज मध्यरात्री साजरा होणार जन्मोत्सव. नांदेडचे काँग्रेसचे खासदार वसंतराव चव्हाण यांचं आज पहाटे दीर्घ आजारानं निधन. आणि राज्याच्या अनेक भागात पावसाचा जोर कायम, विविध धरणातून विसर्ग सुरू. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे आपलं स्वागत करतो.